आज ही घटना जी आता निदर्शनात आली आहे, आता माहिती अशी कळते की ही विकृत जी ह्या व्यक्तीचं वागणं आहे हे अनेक दिवस चाललं होतं. खरंच त्या पालकांचं कौतुक आणि त्या मुलीचं कौतुक ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेन केली. मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच हा एक समाज म्हणून अशा लोकांना कॉन्फिडन्स देखील दिला पाहिजे की तुम्ही अशी एखादी कंप्लेन केली तर तुमचं खच्चीकरण होणार नाही, उलट तुम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आता, आणि एक गोष्ट मी प्रकर्षाने बोलू इच्छिते इथे की महाराष्ट्राचे आणि पुणे जिल्ह्याचे जे SP आहेत, पुणे जिल्ह्याचे SP आणि या दौंडमधली सगळी पोलीस यंत्रणा यांचं मी मनापासून आभार मानते आणि खरंच मनापासून कौतुक करते की पोलीस यंत्रणेने कंप्लेंट आल्या आल्या लगेच ॲक्शन घेतलेली आहे. कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अतिशय पटकन पोलीस यंत्रणा, पुणे जिल्ह्यातली SP आणि त्यांची टीम यांनी ॲक्शन घेतली, आले, अटक झाली, पॉस्कोची केस लागलेली आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे पोलीस आणि मळदमधले दौंडमधले सगळे नागरिक हे एकत्र मिळून अशा घटना पुन्हा कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी एकत्रपणे सहकार्य करायची भूमिका जी मळद आणि पोलिसांनी घेतली ही खरंच एक कौतुकाची आपल्यासाठी गोष्ट आहे. मी नागरिकांचे, त्या पालकांनी ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली, कारण का या एका पालकांनी कंप्लेंट केल्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त हा नराधामांनी केलं असतं, त्यांना वाचवण्याचं काम हिनी केलंय आणि अशा नराधामाला तातडीने खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे. आता त्यांनी नक्की काय काय कृती केली आहे ही हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत आणि अशा कृतीला फाशीशिवाय माफी नाही. आमच्या सगळ्यांचा आग्रह राहील की अशा व्यक्तीला फाशीचीच शिक्षा मिळाली पाहिजे.
ते आता आपण शाळेमध्ये गेला होता, पण आजही तुम्ही स्वतः पाहिलं की वर्गामध्ये अंधार होता.
हो, मी बघितलं ते, कारण का मलाही वाटलं की वर्गात मुलं दिसत आहेत, मग अंधार का दिसतोय? तिथे लाईट आहे, पंखा आहे, तरी लाईट लावला नव्हता. त्याच्यामुळे केवढीशी छोटीशी गोष्ट आहे, एक बटणच दाबायचं, पण का त्या शिक्षकांनी हे करू नये आणि अंधारात मुलं ठेवतात, हा खरंच मोठा प्रश्न आहे. मी स्वतः ठरवलंय की पुढच्या महिन्याभरात मी एक पत्र लिहिणार आहे, सरकारशी बोलणार आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर, जिथे मी आणि अमोलदादांनी काल रात्रीच आमची चर्चा झाली की अमोल कोल्हे आणि मी अगदीच आमचे मतदारसंघ लागू नये म्हणून आम्ही एक मोठा प्रयोग करणार आहोत दोघं मिळून, की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये वीज शौचालय आणि नुसतं वीज नाही, याच्यात वीज आहे पण लाईट वापरली जाते का नाही, मुलांची सुरक्षितता, याच्यासाठी आम्ही एक वेगळं मॉडेल डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय. सरकारशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि आमचे जिथे जिथे खासदार आहेत आम्ही एक मॉडेल तयार करून जर ते यशस्वी झालं तर आम्ही बाकीच्यांबरोबरही शेअर करू. हा राजकीय विषय नाही. अमोलदादा स्वतः डॉक्टर आहेत, आम्ही काही तज्ज्ञही म्हणजे पॉस्कोचे वगैरे अनेक तज्ज्ञ आहेत, पोलिसांचा इनपुट करून आमचं काय मदत महाराष्ट्र सरकारला, कारण का सरकार कुणाचंही असू दे, काही सामाजिक विषयामध्ये राजकारण बाजूला ठेवून खूप सिरियसली आणि सिन्सिअरली या विषयात काम झालं पाहिजे असं माझं मत आहे.
या संदर्भामध्ये विशेष सरकारी वकिलाची मागणी करणार आहात का आपण सरकारकडे?
नाही, मी आता इथून गेल्या रेस्पींशी पुन्हा बोलणार आहे. काल एका अतिशय जबाबदार आणि संवेदनशील पत्रकारांनी मला फोन केला आणि खरंच मी सगळ्या पत्रकारांचे कौतुक करते. कालही मी बदलापूरच्या केसमध्ये केलं, आजही मी पत्रकारांचं कौतुक एवढ्यासाठीच करते कारण का पत्रकारांनी जी आयडेंटिटी आहे त्या मुलीची ही कुठेही लीक होऊ दिली नाही. मी खरंच तुमचं खूप आभार मानते आणि कौतुक करते की तुम्ही हा मुद्दा मांडताय, पण कोणीही मुलीची ओळख किंवा कुटुंबाच्या ओळख किंवा तिच्या घरी कोणीही गेलेला नाहीये, याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि असंच संवेदनशील आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. तुम्ही जी मागणी केली आहे की पुढे आपण काय करणार आहोत, तर अर्थातच पहिली मागणी आपल्या सगळ्यांचीच आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट, एक चांगला वकील आणि आम्हाला न्याय आणि कृती एकदा नक्की काय काय पुढे आली, म्हणजे फक्त टेक्स्टिंग पुरतं आहे का पुढे काय काय, ह्या सगळ्याची आम्ही माहिती घेतोय. ती एकदा माहिती गेली असेल तर अशा नराधमाला फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे. एक मिनिट, हा विषय पूर्ण असावा, हा महिलांचा एक विषय घेऊया मग बाकीचे.
बदलापूरच्या जे काही PI होत्या त्यांची बदली आता करण्यात आली, त्यांची मुंबईला बदली करण्यात आलेली आहे.
बघा, नुसत्या बदल्या घेऊन भरून हा प्रश्न सुटणार नाहीये. गृहमंत्र्यांनी या बाबतीत थोडंसं संवेदनशील झालं पाहिजे. एकीकडे लाडकी लेक योजना करून तुम्ही 1500 रुपये वाटतायत, आनंदाची गोष्ट आहे, पण महिलांची भावना अशी आहे की आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्ही 2000 रुपये तुम्हाला देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. त्यामुळे दुर्दैव आहे की 200 कोटी रुपयाच्या जाहिराती हे सरकार करू शकतं, पण तोच निधी पोलिसांना किंवा शाळांना किंवा शिक्षकांना या सुरक्षिततेसाठी खर्च केला जात नाही.
त्यांची मुंबईला कशी बदली होती?
नाही, याची माहिती काढायला लागेल की बदली का, नुसती बदली, आणि याची जबाबदारी गृहमंत्र्यांनी स्वतः घेतली पाहिजे. नुसतं खालच्या सगळी यंत्रणेच्या बदल्या करून त्यांना याच्यातून मुक्तता नाही. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, आमच्या अपेक्षा आहेत, तुम्ही सत्तेमध्ये आहात, गृहमंत्री आहात राज्यातले, आमची अपेक्षा आहे की या सगळ्या केसेसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट असले पाहिजेत आणि अशा लोकांना कुठे प्रायव्हेटली, म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांचंही मी स्टेटमेंट ऐकलं की 2 महिन्यात फाशी दिली, कुठे दिली, कुठल्या केसमध्ये ते म्हणतात 2 महिन्यात फाशी दिली, कुठली केस आहे सांगा तरी आम्हाला, कळलं तरी पाहिजे की या राज्याला जर असं होत असेल, पण आम्हाला ही माहिती कुठेच मिळत नाहीये.
मुख्यमंत्र्यांनी खोटी माहिती दिली असं
आता माहिती नाही, आता कसं म्हणणार एवढ्या मोठ्या पदाच्या माणसावर हे बोलणं अयोग्य आहे. पण 2 महिन्याच्या आत कुठली केस झाली, काय प्रोसेस फॉलो केला, जर 2 महिन्याच्या आत फाशी झाली असेल तर जी घटना बदलापूरला घडली, अकोल्याला धरली, आपल्या दौंडमध्ये इथे झालेली आहे, या सगळ्यांनाच 2 महिन्याच्या आत फाशी द्या ना. मग जर एकदा काहीतरी महाराष्ट्राने मॉडेल केलं असेल तर ते सगळीकडेच व्हावं. इथे हां
सरकारचा धाक राहिला नाही का अशा
नाही नाही, वर्दीचा धाक लागला नाही. दुर्दैव आहे की ह्या सरकारमध्ये पोर्शची जी घटना झाली, रक्त बदलेस तोवर हिंमत गेली यांची, म्हणजे ब्लड सॅम्पल बदललं इतका, म्हणजे तुम्हाला आठवत असेल कोण ललित पाटील ना, मला आता ड्रग्ज जे ससूनमध्ये राहत होते ते रोज रात्री फिरायला जात होते. त्याच्यामुळे प्रशासन आणि यंत्रणेचा धाकच या सरकारमधला कुणाला राहिलेला नाही. प्रत्येकाला वाटतं की पैशानी कुठलाही प्रश्न सुटू शकतो. हे दुर्दैव आहे की सगळे प्रश्न पैशानी नाही हो सुटत आणि अतिशय असंवेदनशील सरकार आहे. बदलापूरच्या केसमध्ये तुम्ही काय झालंय सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ते रस्त्यावर लोक उतरले नसते तर बदलापूरची घटना ही कधीच बाहेर आली नसती. इथे मी म्हणजे मळदची घटना हे इथले सगळे गावकरी, मळदकर, इथला स्थानिक मीडिया दौंडमधला आणि पोलीस प्रशासन या तिघांच्या खरंच मनापासून ज्या प्रयत्न केले त्याच्यामुळे मळदची घटना बाहेर आली. म्हणजे ह्या सगळ्यांना क्रेडिट जातं की एक सामाजिक परिवर्तन करण्यासाठी आपण सगळे समाज म्हणून एकत्र आलो तर खरंच हा समाज सुधारू शकतो. हे महाराष्ट्र सरकारला कधी कळणार हाच मोठा प्रश्न.
बदला.
हो, उद्या महाराष्ट्र बंदाची हाक केलेली आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने या सगळ्या किती घटना घडल्यात बघा ना. मला वाटतं या 8-10 दिवसात तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर आम्ही पाहिल्यात, एक 8-10 घटना अशा घडलेल्या आहेत. दुर्दैवी आणि प्रशासन करतंय काय आणि या लोकांना साथ द्यायला नको आपण. हा बंद हा अधिकार आपल्याला संविधानाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तुम्ही बघताय की जेव्हा बंद किंवा आंदोलन केलं तो लोकांवर FIR होत आहे, जेलमध्ये टाकलं जात आहे. दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकार हे संविधानाच्या विरोधात त्यांच्या सगळीच कृती असते.
Z+ सुरक्षेला पवार साहेबांचा विरोध होता म्हणजे
पवार साहेबांना Z+ सुरक्षा दिली, त्यावरून पवार साहेब माझी जी काय दौरा आहे तो दौऱ्याची माहिती केंद्रीय पातळीला मिळावी यासाठी
हे आमचं भाग्य की आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारे आणि विश्वास ठेवणारे लोक आहेत आणि कुठलीही प्रशासकीय यंत्रणा किंवा सुरक्षितता आणि सर्वसामान्य मायबाप जनता आणि आदरणीय पवारसाहेब यांच्यामध्ये सिक्युरिटी कधी आलेली नाही आणि कधी येणारही नाही. आता का ठेवली, कशाला ठेवली याचं उत्तर तुम्हाला गृहमंत्र्यांनाच विचारावं लागेल.
ताई, जय पवारांचे बारामतीतील दौरे वाढले आहेत. अजितदादांनी काही दिवसांपूर्वी स्टेटमेंट केलेलं आहे की पार्लमेंटरी बोर्डात जय पवारांच्या उमेदवारी संदर्भात निर्णय घेतला जाईल. आता बारामतीमध्ये अशी चर्चा आहे की युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशी लढाई अशी मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आले.
मला खरंच याची काय माहिती नाही कोण ते आणि कसं आहे, दुसरे के घर में क्यों झाको. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे. तुमची इच्छा असेल तुम्ही पण लढू शकता.
उद्धव ठाकरेंच्या सीएम पदावरून काँग्रेसमध्ये कुठेतरी नाराजी असल्याचं समोर येत आहे.
नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केली आहे.
असं नाही, उद्धवजींची इच्छा आहे की मुख्यमंत्र्याच्या नावावर चर्चा व्हावी. काँग्रेसचं आणि आमचं मत आहे की आपण चर्चा करूया आणि मला असं वाटतं जेव्हा महाविकास आघाडीची चर्चा होईल तेव्हा याच्यावर आपल्याला सगळ्यांना बोलता येईल.
हर्षवर्धन पाटील बी तुतारी वाजवण्याच्या तयारीत आहेत, काय सांग?
नाही, मी तुमच्याचकडून ऐकते,
मालेगावमध्ये नितेश राणेंच्या विरोधातच आता भाजप जरा थोडंसं हे करतंय, कारण ते बदलापूरवरून नितेश राणे हे चुकतायत असं त्यांचं.
मला बाई याची काही माहिती नाही.
ताई, भाजप आणि संघाच्या सुरू
बदलापूरमध्ये असा आरोप केला गेला होता की बाहेरचे आंदोलक आले होते, मात्र आता स्पष्ट झालंय की स्थानिकच होते, फक्त बाहेरचे 2 जण होते आणि बाकीचे सगळे आंदोलक जे आहेत ते स्थानिक होते.
भारतीय जनता पक्ष खोटं बोल आणि रेटून बोल ह्याचं आणखीन एक उदाहरण. आणि मला एक मिनिटं सांगा, काल मी बदलापूरचं आंदोलन मी आणि प्रशांत जगतापांनी पुण्यामध्ये केलं, मग आंदोलन करणं हे काही चूक आहे? म्हणजे आवाज उठवणं या देशामध्ये हा आपला अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलाय. म्हणून आम्ही जेव्हा तुम्हाला म्हणतो की संविधान विरोधी हे सरकार आहे, ह्याचं आणखीन एक उदाहरण आहे. आणि बदलापूरच्या तमाम मायबाप जनतेला ज्या वेदना होत्या, किती असंवेदनशील आहे बघा हे सरकार. झालंच ना दूध का दूध पाणी का पाणी, कळलंच ना शेवटी की ते स्थानिकच लोक होते. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं फेक नॅरेटिव्ह, हा शब्द माझा नाही आहे, भारतीय जनता पक्षाचा आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी बदलापूरच्या मायबाप जनतेचा आणि ती घाणेरडी जी कृती झाली त्याच्या विरोधात बोलायच्या ऐवजी फेक नॅरेटिव्ह करून महाराष्ट्राच्या इमानदार लोकांचा अपमान केलाय भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी. असे खोटे नाटे, हे जे फेक नॅरेटिव्ह वगैरे शब्द वापरतात ना, हे त्यांनाच लागू होतात.
निवडणुका जवळ आले नाही, सत्ताधारी पक्षातून आता महाविकास आघाडीकडे नेत्यांचा कल येण्याचा, त्याच्यासाठी आपण सामील करून घेणार आहे का अशा नेत्यांना महाविकास आघाडी?
असं काही ठरलेलं नाही हो. ज्या
समरजित घाटगे विशेषतः येण्याच्या तयारी.
समरजित घाटगेंचा मला विषय माहिती नाही की म्हणजे ते काय निर्णय घेणार आहे ते मला माहिती नाही, पण एक गोष्ट नक्कीच सांगेन की समरजित घाटगे हे एक अतिशय कार्यक्षम, एक नवीन नेतृत्व, अनेक वर्ष ज्यांनी संघर्ष केलेला आहे असं नेतृत्व आहे. आणि माझ्या अशा नवीन कर्तृत्व आणि प्रामाणिक अशा नेतृत्वांकडून खूप अपेक्षा आहेत. त्यांनी कुठल्याही पक्षातून लढावं, पण नवीन पिढी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती प्रामाणिक पिढी आहे, ते प्रामाणिकपणे काहीतरी राज्यासाठी आणि देशासाठी करू शकतात. तर समरजित घाटगेंसारख्या लोकांनी पुढे आलंच पाहिजे. मग त्यांनी कुठलं चिन्ह घ्यायचं हा समरजित घाटगेंचा वैयक्तिक प्रश्न असेल,
अजितदादांमुळे अडचण होते, निर्माण होते महायुतीमध्ये, असं देखील आहे. त्याच्यामुळेच महाविकास आघाडीकडे नेते येत आहेत असं बोललं जाते.
याची मला काय माहिती नाही. पण तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात RSS असेल किंवा त्या बुचकेताई असतील वगैरे अशा घटना, आम्ही पुण्यामध्ये जे काळे झेंडे दाखवले वगैरे हे सगळं तुमच्याच चॅनलवर बघतो आम्ही. पण तो महायुती ना, महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे, कारण का महायुती सातत्याने भारतीय जनता पक्ष हा अजितदादांचा विरोध करताना अनेक ठिकाणी दिसते तो, पण तो ajitpawar आणि भारतीय जनता पक्ष, ajitpawar स्वतःहूनच भारतीय जनता पक्षावर गेले, पण भारतीय जनता पक्षाला नक्की काय करायचंय हे त्यांनी पण ठरवलं पाहिजे. तो भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांचा अंतर्गत प्रश्न आहे. ते एकामेकाचा विरोध करायचा, काळे झेंडे दाखवायचे, काय करायचं, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे,
ताई, भाजप आणि संघाच्या सर्वेवरती आता भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं भवितव्य ठरणार आहे. भाजपा आणि संघाच्या दोन सर्वे घेण्यात येणार आहेत आणि त्यानंतरच उमेदवार कोणाला द्यायची हे ठरणार.
त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, आपण कसं म्हणणार.
MPSCच्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं.
हो, हे दुर्दैव आहे की हे अतिशय असंवेदनशील सरकार आहे. ज्यावेळेस पुण्याला आंदोलन सुरू झालं, मीही स्वतः गेले होते. त्यानंतर रोहित पवार तिथे फक्त जाऊन नाही आले, त्या दिवशी त्या मुलांबरोबर दिवसभर राहिले. म्हणजे मी सकाळी जेव्हा रोहितला फोन केला तो फुटपाथवर झोपला होता पुण्यामध्ये. पण त्या मुलांसाठी जे कष्ट करून हे जे शेतकऱ्यांची मुलं मेरिटवर स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करू पाहता, अशा मुलांवर अन्याय करायचं पाप हे असंवेदनशील सरकार सातत्याने करतंय. मग शेतकरी असतील, मुलं असतील, महिला असतील, या सगळ्यांमध्ये अतिशय असंवेदनशील, हे खरंच खुर्चीवर प्रेम करणारं सरकार आहे. आणि त्यांना फक्त आता त्यांना बोलायला काहीही राहिलं नाही. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, UPS सगळंच. त्याच्यामुळे एक काहीतरी ते लाडकी बहीण योजना घेऊन 200 कोटी रुपये खर्च करून वणवण फिरतंय सरकार. कारण तुम्ही विचार करा, लाडकी बहीण योजना सोडून त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही सांगायला. 2 वर्ष आहेत ना सत्ता, पण मग महागाई वाढली आहे का? वाढली आहे. बेरोजगारी वाढली आहे का? वाढली आहे. भ्रष्टाचार हा सरकार आल्यापासून वाढलाच आहे, हा आरोप आहे माझा या सरकारवर.
आता तुम्ही बघताय महिलांवरचे किती अत्याचार वाढले आहेत. आज किती 8 दिवसातच किती उघडकीस आले. मग या आपणच ठरवायचं ना, आपण नागरिक आहोत. आणि या महिलांच्या वेदना आपण ऐकल्या आहेत की 1,500 रुपये नको, आम्ही सरकारला 2,000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे मी म्हणत नाहीये, या राज्यातली प्रत्येक महिला, तुम्हाला मी बोलले तर तुम्हाला वाटेल मी राजकारण करते, मी हे राजकारणापुरतं म्हणतच नाहीये. एक लक्षात ठेवा, मीही एक मुलगी आहे, मी एक आई आहे, मी एक बहीण आहे. एक आई, बहीण, नागरिक, आत्या, मावशी या सगळ्या नात्यात मी आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेला 1500 रुपये आणि नातं 1500 रुपयांनी विकत नाही घेता येतो. नाती ही प्रेमाने आणि विश्वासाने जपली जातात, ती विकत मिळत नाही. तो काय साबण नाहीये, गेलं 1500 रुपये घेतले आणि आणलं, असं नसतं. या सरकारला दुर्दैव आहे की या सरकारला नातं आणि व्यवहार यातलं अंतरच करत नाही. व्यवहारात पैसे असतात आणि नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास असतं. यांना वाटतं 1500 रुपये गेले ते 50 खोके एकदम ओके, ते 50 खोकेला ती 10 गेली असतील विकत, आम्ही नाही. नात्याचा अपमान आहे हा लाडकी बहीण म्हणणं. आम्ही म्हणणं आहे सुरक्षित बहीण. आम्ही 2000 रुपये देतो आणि ज्या ज्या महिला भगिनींनी हे केलेलं आहे खरंच त्यांच्या वेदना या सरकारने समजून घेतल्या पाहिजेत.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.